मी एम एन पाटील बिरदेववाडी येथे बोर मारण्याकरता श्री जंगम स्वामी यांच्याकडून बोरिंगसाठी पॉईंट घेतला होता. त्या पॉईंटवर दिनांक पंधरा पाच दोन हजार एकवीस रोजी बोर मारले असता एकशे वीस, एकशे साठ आणि एकशे दोनशे सत्तर फुटावर असे एकूण दोन तीन ते साडेतीन इंची पाणी लागले. ऐन उन्हाळ्यात एवढे चांगले पाणी लागल्यामुळे जंगम स्वामी यांचे शतशः आभार. जंगम स्वामींनी सदरचा अचूक पॉईंट दिल्यामुळे सदर ठिकाणी चांगले पाणी लागले. त्यामुळे पुन्हा एकदा जंगम स्वामी यांचे शतशः आभार.